तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं Vishal Kharat YouTube channel वर. आणि आज बघणार आहोत आपण Kittu सोबतची मस्ती. सगळेजण, आमची पूर्ण फॅमिली आणि Kittu, सगळे जणांची मस्ती आपण Kittu सोबत करूयात ना Kittu?
मामा,
मामा, अजून अजून
आतू, आती,
आत्या, अजून
मामा,
मामा, दुसरे मामा, दोन मामा दोन आत्तू झाले. अजून
आतू,
झाले ना रे आत्तू, आता किती वेळ आत्तू? तर चला आपण हा ब्लॉग स्टार्ट करूयात.
बॉब,
कोण?
बॉब,
बापरे, कोणासोबत मस्ती करूयात?
बॉब,
आणि अजून पप्पा, अजून
पप्पा, टू, टू, टिटू,
कोण? तिथं तर तूच आहे ना. मग अजून कोणा, अजून कोणासोबत मस्ती करायची?
डॅडी,
डॅडी, अजून आई,
आई, मामा,
बाबा, अजून कोण आहे?
टॉम,
टॉम. हे बघ टॉम, टॉम, टॉम बस इथे, इथे बस. या मांडीवर टॉमला बसवतो आणि या मांडीवर तू बस. टॉम आणि Kittu दोघं जण मस्ती करणार आहेत. आज आपण बघणार आहोत, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे, त्यामुळे पूर्ण बघा. पण त्याच्या अगोदर तुमच्यासाठी एक रोमांचक खबर आहे. तुम्हाला तर माहिती आहे सध्या I P L चालू आहे. क्रिकेक्स मध्ये सामील व्हा, कारण की क्रिकेक्स हा भारतातील सर्वोत्तम खेळ आणि गेमिंग डेस्टिनेशन आहे. आणि I P L दोन हजार चोवीस मध्ये एक हजार करोड कॉन्टेस्ट सोबत जीवनभराच्या रोमांचसाठी तयार व्हा. तर वाट कसली बघताय, आत्ताच रजिस्टर करा आणि बाराशे रुपयाच्या बोनससाठी आपल्या मित्रांना रेफर करा. बीएमडब्ल्यू एक्स फाय जिंकण्यासाठी आताच खेळा आणि सर्व मॅचेसची फ्री स्ट्रीमिंग एच डी मध्ये आनंद घ्या. शंभर रुपयाच्या बोनससाठी तुम्ही ट्यूब हंड्रेड हा कोड वापरा आणि रॉबिन उथप्पा आणि श्रमबती चटर्जी या ब्रँड अँबॅसेडर सह क्रिकेक्स वर विश्वास ठेवा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे क्रिकेक्स I P L दोन हजार चोवीस मध्ये सर्व डिपॉझिट वरती वन पॉईंट टू पर्सेंटचा बोनस देखील देत आहे. इझी डिपॉझिट, इझी विड्रॉल आणि मल्टी लँग्वेज कस्टमर सर्व्हिस. तर आता जिंका आयफोन फिफ्टीन प्रो. लवकर जॉईन व्हा क्रिकेक्सला. क्रिकेक्स सह तुमच्या गेमिंग अनुभवाला पुढे घेऊन जा आणि तुमचे स्वप्न सत्यात उतरवा. तर वाट कसली बघताय, आता जॉईन व्हा. माझ्या कमेंट बॉक्स मध्ये लिंक पिन केलेली आहे. Kittu मला पण दे एक.
अरे हा
नाही Kittu, टाकू दे वाटत कोणाला.
मला नाही देणार Kittu आईस्क्रीम. Kittuला आतूने नाही का पाच आईस्क्रीम आणलाय, एक आतूला दिली, हे बघा
हा तुला दे.
अरे बापरे, सोनं माझं.
चमचा पण देतोय. मला दे ना Kittu. थांबा.
तुला चमचा?
पप्पाला द्यायची का पप्पाला?
मामा, नो,
नो.
नो बापरे.
आणि आईला? आईला नो.
नो,
No no.
बाबाला
नो,
नो.
आणि आतुला?
नो. अरे बा,
आतुला फक्त आतुलाच बाकी ठेवून
Kittu Kittu आतुला
नाही नाही नाही, मला मला देत.
द्यायच्यात ग.
आहे
आहे आहे
हा,
आहे आहे, आतुला
आहे आहे तुला
आतुला तुझ्या बाळासाठी ग, आतुच्या बाळासाठी.
आहे. माझं सोनं.
आता मग मी आहे ना.
Kittu मला दे ना.
ए Kittu, हे आतुला, हे आतुला, कोमल आतुला दे ना.
या तुला द्यायचं कोमल तुला?
आत्या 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 बोल आत्या.
कोमल आतुला रे.
Kittu Kittu कोमल आतुला देणार रे.
चमचा द्या पप्पा त्याला, चमचा काढून.
दोन दिले
नाही ना, चमचा पाहिजे.
ए किट्टू, को- कोमल आतुला देणार
Kittu कोमला तुला नाही देणार.
दे कोमल आतून दे.
कोमल आतुला.
आतुला देतो हे आतुला नो.
हे आतुला नो ग बाई तुला पण.
बाई गं.
ए किट्टू, तुला काल आतून आणल्या त्या, मग आतुला का नाही एवढी भारी पप्पी दिली? हा
ए किट्टू मला देणार आहे आईस्क्रीम.
ह्या तुला बाळा.
नो, कोणालाच नो, फक्त आतुला देतो तो.
किट्टू मला देणार, देणार आहे किट्टू.
माझं नो.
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 अरे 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 चिटी.
थांब आता तुला आता काहीच नाही आणत मी आता.
अरे किट्टू, आतू बॉल मागवलाय तुला, बॉल आतून हे आतून आग देत ग
आतून बॉल
दे
बाई, खाऊ घाला.
मागवले.
दे दे आज तुला दे.
खाऊ घाल, खाऊ घाल आतुला.
आतुला खाऊ घाल इकडे.
मला आला खाऊ घाला. हे बघा मला खाऊ घालायला आला.
अरे बापरे, माझं बाळ देत त्याच्यामधला देत ना, नवीन देत नाही पण त्याच्यातलं देतो ना तो.
दाखव काय आणलं. हे बघा किती आणलं. तुला दे.
आता सगळं या आतुला दे, या आतुला दे. चल चल चल, कोमल आतुला खाऊ घाल.
मला एक अख्खी पाहिजे.
चल कोमल आतुला.
तुला नाही देणार आहे.
नाही म्हणतो.
<laughs> तुला नाही आहे डायरेक्ट.
अगं कोमल आतुला एक घास खाऊ घाल ना कोमल आतुला.
आतुला खाऊ
किट्टू नो
खाऊ घाल पिल्ल्या.
घाल.
नो बोल.
कोमल आतू जवळ नाही म्हणून रे.
दे आतुल दे बाय, आतुल दे. तुला आईस्क्रीम
अरे आले
हा किट्टू चाला.
कलिंगड ते आणलं
ग
काय ग माझं सोनं.
हा.
आले बाबा माझं बा.
तुला कलिंगड
आ आ
हा खा.
आ
खाल्लं खाल्लं खाल्लं.
हा खाल्ले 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 खाल्ले. कोमल आतुला
तुला बॉल आणणार आहे बॉल, एवढा हरी बॉल आणणार आहे आतू. हा
ए किट्टू मला नवीन वाली दे ना, मला नवीन वाली दे ना. ती दे.
नो
दिलं ग माझ्या बाळाने,
दिला दिला.
किट्टू नको देऊ पिल्लू.
सगळ्या उडून जाते.
आणि आईला एक दे, आईला एक दे.
थांब मी थांब मी काढून देतो.
पाच आणलेत ना, आईला एक दे.
राहू द्या रे पाच मा बाळाच्या.
थांब मी काढून देतो. हा मी मी देतो काढून.
नाही नाही राहू द्या माझ्या बाळाच्या.
नाही थांब ना थांब ना.
थांब ना.
दे ते आत तुला एक दे.
आईला आईला ग बाई, आईला दे.
हा
दोन ग, आता लय जीवाचं व्हायला लागलं ग.
आता कोणा कोणा देतो?
देतो का सगळ्यांना?
अजून फ्रीज मध्ये आहे का?
हा दे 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 ते आत तुला दे.
आईला दिले आणि आतुला
आईला दिली आता,
मला
आतुला बाबाला.
बाबाला पण दिली एक,
बापरे.
अरे देवा.
बाबाला दिली. आत तुला देणार आहे.
ए
संपल्या?
ए किट्टू, कोमल आतुला,
सोन्या, तुला दे सोनपरी.
अरे तुला नाही दिली.
कोमल आतुला रे
आणि कोमल आतुल दे.
नाही
नो
धर हे कोमल आतुल हे बाई याच्यात दे कोमल आतुल दे.
का बरं? दे बाबाची कोमल आतुला.
दे
कोमला तुला दे.
घे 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 ग बाई
आग
घे घे घे
घे.
घे.
बाई घे.
घे ग बाई.
देतोय देतोय देतोय. हे काय दिली?
हे बाय तुला दिले बाय, तुला दिले बाय.
दिले.
दरे लाडू तुलाच राहून दे, हे मी नाही खात. ए किट्टू,
मी पण धरवा ठेवून दे दादा तुझे.
किट्टू तुझे आईस्क्रीम ठेवून दे दर.
दादा एकच खोल बाबा, एकच खोलते तिकडे खोलली. अगं दिली बाई खोलून सर.
अरे दिली बघ तुला, खोलून दिली.
दिले का खोलून माझ्या सोन्याने.
पाय खोलून दिली, माझ्या बाळाचं एवढं प्रेम आहे. पाय
किती हुशार सोनं आहे माझं.
सॉरी सॉरी बोलले चल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
हा आले बाबा माझं बाळ एवढं गुणाचं आहे ग माझ्या बाळ.
अरे बा. ए धर तुला, मला नाही पाहिजे धर.
पप्पा खाऊन दे सगळ्यांना खाऊन
ठेवून द्या
ठेवून द्या ठेवून द्या
चालेल.
तिकडं,
आईस्क्रीम ठेवून द्या सगळ्या.
हा खा तू दे.
ठेवून दे बाळाच्या.
हा
हा
पिल्लू एकच घ्या आता सध्या खायला,
दे खा.
किट्टू आता एकच खा आणि नंतर खा सगळ्या.
नंतर खाया सोनपरी.
ही दे, ही घे पिल्ल्या, ही ठेव,
नंतर खा बाबा.
ही पण ठेवून दे, आईची पण ठेव.
ही ठेव, ही पण ठेवून दे फ्रीज मध्ये ठेवून दे, नंतर खायला लागेल ना तुला सोन्या.
हा ठेवून द्या फ्रीज मध्ये, ठेव फ्रीज मध्ये ठेवा, नंतर खायला तुला. हा नंतर खायला.
हा
आणि इकडे आपण जमा करून ठेवू.
हा
हा आपण उद्या उद्या खाऊ आपण उद्या.
सगळ्या जमा करून द्या, फ्रीज मध्ये ठेवू. उद्या खा हा Kittu, आता एकच खा. धर.
हा
आता उद्या खायचे आपण हा? आपण दोघंच खाऊ सकाळी उठून. हा
बापरे, दोन दोन चमचा घेऊन आईस्क्रीम खातोय Kittu.
आता मामा येणार हो मामा.
एक साईडला टॉमला घे, एक साईडला मला घे मांडीवर.
हा
त्याच्यामुळे एक साईडला एक साईडला घेतलेलं आहे का?
हा, पहिले टॉमला आणून दिले त्यांनी आणि मारता बंद बसला.
हा नंतर
आणि बाळ कुठे बाळ?
बाळ कुठे Kittu? कुठे
कुठं आहे?
कुठं आहे?
बाळ?
पोटात.
पोतात.
आई बाई, बाळाला पाणी आलं काय पाच झाले.
हो. ए किट्ट्या, अरे का बरं ऑन होते?
Kittu आ, पप्पा काय म्हणते बघ.
कुठे आहे बाळ?
पप्पा काय बाळ कुठे आहे दाखव. पोटात.
पोतात.
आय बाबू
आणि बालाची पप्पा घेतो.
बाळाची पप्पा घे.
घे पोटाची पप्पा. उभी राह उभी राह उभी राह उभी राह पप्पा घे.
आता बघा कशी पप्पा घेतो. थांब थांब, ए वरती नको करू, आई शपथ, वरतून घे, वरतून घे.
वरतून वरतून घ्यायची पप्पा काय वर उभं राहून घ्यायची.
सॉरी,
बापरे, घेऊ दे घेऊ दे घेऊ दे घेऊ दे घेऊ दे बाळा.
ते असं घेतो पप्पा. हा घे.
हा अरे बापरे,
अरे बापरे,
Kittu ला जीव लावणार आहे पण आता ना Kittu नाही जीव लावणार आहे ना तू बाळा?
माझं बाळ किती कळतं बघ ना सोन्याला माझ्या.
आज किती कळत आहे. पप्पा घेतय बाळाची. माझं सोनं
घे पाणी पी.
लय गुणाचं बाळ आहे माझं.
Kittu, ए Kittu,
Kittu पप्पा काय म्हणते बघ.
पप्पा काय म्हणते बघ.
तुझं बाळ कोणतं आहे? तुझं बाळ कुठे आहे?
आतूच्या पोटात आहे म्हणा. आतूच्या आ तिथं बाळ आहे आतूच.
हा, आणि तू कोणाचं बाळ आहे?
हा आईच.
आता बाई, माझं सोनं आज लय गुणाचं आहे माझं बाळ.
आ तू, अरे बाप ए तू कोणाचं बाळ आहे Kittu? आ तू,
आतच
अय बाळा, तू कोणाचं बाळ आहे? आतूच. आणि
आ तू
आतूच आहे हो, आईचं पण आहे ना.
आईचं? हा बास काय.
आणि पप्पाचं? Kittu पप्पाचं?
हळूहळू.
पप्पाचं पण आहे.
पप्पा. तू तो बूट कबल घालतोय तू बॉल खेळायला?
हा, ते बघ असं
अरे
असं असं
मारायचंय
वा,
हा आम्हाला बॉल खेळायचा
हे बघ आता
आणि बूट घालून त्याला बॉल खेळायचंय.
थांब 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 हे पाहिलं झालं.
बिना बुटाचं ते पायाला लागेल म्हणून.
ए त्याला तिकडे लागलं.
अरे बा
पायाला लागत होता आता, त्याच्यामुळे तो.
हा, म्हणून त्याने बूट आणून दिले.
नाही पाहिलं असेल त्याने, याची मॅच चालू आहे ना.
हा
हा मॅच चालू आहे ना, हॉलीबॉलची मॅच चालू आहे ना, तर त्यामुळे पाहिलं त्यांनी.
हा
व्हॉलीबॉल नाही फुटबॉल असत.
फुटबॉल काय हॉलीबॉल म्हणतो.
फुटबॉल
अरे देवा,
आता ते मग आम्हाला कसं माहित राहणार आहे?
तुम्ही खेळत नव्हते का लहानपणी?
लहानपणी आम्हाला फुटबॉल नव्हतं ना, काहीच नव्हतं.
किती दांडवा
मग काय होतं तुम्हाला?
<laughs> इटी दांडू, लपाछपी,
<laughs>
कबड्डी कबड्डी.
कबड्डी,
हा का?
अरे बाप, आता तिकडे बॉल आहे तुझा, खेळ आता तिकडे.
खो खो.
बापरे, माझं बाळ किती गुणाचं
बॉल कुठे बॉल?
आता आता खेळ, आता खेळ.
आहे ऐका ना.
बॉल कुठे?
ओ हे टाक तिकडे उचलून.
बॉल कुठे?
मार, पायाने मार, पायाने मार
Kittu,
तुला बॉल कोण देणार आहे?
बॉल.
Kittu तुला बॉल कोणी? हे बघा असं खेळायचंय त्याला.
ये बापरे, बघ
तिकडून मार Kittu, मार मार तिकडून Kittu, मार पायाने.
थांब थांब थांब, हळूच काढ हा, डोक्याला लागल.
तिथं लागन की तो डोक्याला लागन.
Kittu तुला कुठले आतू बॉल देणार आहे आता? कुठले आतू बॉल माग?
आ तू
आत्या.
आत्या देणार आहे.
हे
अरे बाप रे
आत्या.
बघा हे असं
बाप.
त्याला
खेळायचं त्याला.
तिला तिला आत्या बोलतोय कोमलला.
सगळं माहिती.
आतू म्हणल्यावर बबली आणि आत्या
हा,
हा बाई,
म्हणल्यावर कोमल.
आणि कधी कधी आज तू ऐकलं नाही तर डायरेक्ट बबी.
हा हिला बबी ना आतू.
अरे बा
फरक फरक पाहिजे का तुम्हाला? ए Kittu, Kittu हे कोण आहे?
कोण आहे? कोण आहे लवकर सांग.
ही कोण आहे?
हा.
आ
आणि त्याला ते कोंबडीचे फोटो दाखव बरं.
कोमल दाखवते.
आतू आहे ना ही?
हा थांब आता ते कोमल.
ऐ ग, तुला डोक्याला लागला.
अरे तुझ्या डोक्याला ये ये.
तुला डोक्याला लागला.
ऐ गो.
अरे बापरे.
अरे बाबू. आणि जा. ये इथं लाव पाहिजे.
किट्टू, ए किट्टू.
याच्यावर बस. याच्यावर बस.
किटू किटू आता कोमल आतूचा फोटो बघायचा.
याच्यावर चांगली बस.
हा हा किट्टू हे कोण आहे?
आता तिला आत्या बोलतो बघा. हे बघा किट्टू.
इकडे आहे, इकडे बाय.
ए लाडू.
किट्टू ही कोण आहे?
हा ते कोण आहे ते?
ही कोण आहे? ही आत्या.
आत्या.
आत्या बघितलं.
ही आत्या आणि मी आत्तू आहे असं आहे.
हा.
हा.
आणि ही कोण आहे किट्टू? ही कोण आहे? ए किट्टू, हे कोण आहे?
अरे मी मी मी
हे कोण आहे इकडं?
कोणती आत्तू?
आतू.
बबी आत्तू. आ?
बेबी.
कोणते आत्या आहे रे? ए सांग लवकर पटकन.
किट्टू, माझं नाव काय सोन्या? अजून कोणती आत्तू? बेबी आत्तू.
जा तिकडं किट्ट्या पिट्ट्या.
ए तुला.
ऐगू.
किट्टू हे कोण आहे?
बाल.
बाळ आहे.
बाल, कोणतं बाळ?
कुठलं बाळ?
नाल.
लहान बाळ.
लहान बाळ. अरे बाप. अरे ए सोन्या, सोन्या तू माझं बाळ आहेस.
अयो.
किट्टू आहे तो, किट्टू आहे.
किट्टू किट्टू लहान लहानसा किट्टू.
किट्टू आहे माझ्या लहानपणचा
छोट्यापणाचा किट्टू येतो सोना, तू येतो.
किट्टू आहे दादा तू.
त्याच्या हातात काय किट्टू?
भूत.
बूट,
भूत चप्पल आहे.
चप्पल.
ते
हा. तुला आणायची का अशी चप्पल? तुला चप्पल आणायची अशी?
त्याचीच आहे, त्याची काढावं लागन.
त्याचीच आहे दादा. दादा तुझीच चप्पल आहे ती कोल्हापुरी मी शिर्डीहून आणली होती दादा तुला.
आहे ना ती अजून तुझ्याकडे
आहे आहे.
आहे आहे आहे.
आहे आहे कोल्हापुरी चप्पल आहे ना.
हम्म.
नान बाल आहे म्हणतो, नान बाल.
नान बाल.
लहान बाळ आहे
<laughs>
कोणतं आहे? लहान बाळ आहे ते.
तुला स्वतःला ओळखायला नाहीत का रे तू?
अयो
किट्टूला स्वतःला ओळखेल.
ये.
हे कोणाचं बाळ आहे?
दाखव
आई.
आईचं.
कोण आहे, कोण आहे सांग लवकर.
कोणाचं बाळ आहे? दादा, दादा इकडे. कोणाचं बाळ आहे?
आई.
आईचं बाळ आहे. अरे बापरे, आईचं बाळ आहे.
किट्टूचा लहानपणाचा फोटो आहे बघा.
अं, किट्टूचा लहानपणाचा फोटो बघा.
किट्टू, हातांना पायाने मारायचं तू बॉल. बूट घातले ना, बूट घातले ना तू तर.
अच्छा बाय अच्छा अच्छा इकडे डुबुक डुबुक.
असा अरे असा नव्हता बुकीनं फोडला कोणी. ताई तशी नाही फोडत रे बाबा. ताई कशी फोडती कांदा? असा. अयो कसा अजून अशी फोडती. आणि बाबा, बाबा पण असे आणि ताई पण एकाच बुकीत. आणि तुझं तर फुटाच ना बाबा.
किट्टूची आता गाडी आलेली आताच फ्लिपकार्ट वरून. गाडी नाही, बॉल आहे किट्टूचा.
बॉल.
किट्टू काय आहे?
आत्याने पाठवलं काय रे भाऊ?
थांब आपण आपण खोलू हा. थांब. किट्टू हे काय आणलं तुला?
बॉल.
कोणी आणला?
कोणी पाठवलं तो?
उई.
कोणी आणला?
उई.
आतूने आणला.
आत्या, आत्या कोमल आत्या,
आत्या आत्या.
आता आपण खोलू हा.
कोमल आत्या.
कोमई कोमई आतूने आणला.
हा, आत्या म्हणतोय कोमल आत्या. आत्यानं आणला.
हे बघ, हे बघ.
अरे बापरे.
ओ
अरे ती का टोपी का काय रे?
अरे किट्टू काय?
अरे
बॉल.
बोल सांगितलं होतं रात्री त्याला
बॉल आहे. अरे किट्टूला पण फुगवलेलं नाही, फुगवलेलं नाही किट्टू ह्यो.
रात्री सांगितलं होतं.
आता
उगाच.
फुगायचं असं तू जर नरम आहे काय नको.
अरे याला हवा मारायचा पंप वेगळा आहे, हवा मारावा लागेल याला. हा हवा मारू ना,
चला त्याला हवा मारून आणू आपण. हा, ते डोक्यात घाल, डोक्यात.
तोपर्यंत डोक्यात घाला अशी.
<laughs>
दाखव कसं दिसतं. थांब, डोक्यावर डोक्यावर घालून बघू ना. थांब ना, थांब ना.
इकडे दाखव, इकडे दाखव.
अरे यार, डोक्यात घालून दाखव बरं. बॉल डोक्यात घालून दाखव, डोक्यात.
चला मी आणतो त्याला हवा भरून. हा, हवा भरून आणतो.
हा चला द्या द्या जा.
हा, हे हे इथंच राहू द्या.
हवा भर. बाबा चालले हा हवा भरायला. त्या बाय बॉल घेऊन चालले.
हे बाय, आता याच्यात भरून आणतो. हा.
जा जा म्हण, बाय बाय कर.